नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येण्यासाठी. चला तर वळूया आपण बातमीकडे. दहा कोटी शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार. पीएम किसानचा वीसवा हप्ता येत्या काही दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये दिले जातात. पीएम किसान सन्मान निधीची ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाते. चार महिन्यांच्या अंतरानं पीएम किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला होता. आता चार महिन्यांचा कालावधी पूर्ण होत असल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात वीसव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात येऊ शकते. या योजनेचे दहा कोटी लाभार्थी वीसव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार पीएम किसानच्या वीसव्या हप्त्याची रक्कम वीस जून दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाऊ शकते. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम दहा कोटी चार लाख सदुसष्ट हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. आता दहा कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीच्या वीसव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पीएम किसानच्या वीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळवायचे असल्यास शेतकऱ्यांना देखील काही गोष्टींची पूर्तता करणं आवश्यक आहे. पीएम किसान योजनेच्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी, आधार सीडिंग आणि जमीन रेकॉर्ड पडताळणी पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेसाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. केंद्र सरकारनं या योजनेची घोषणा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी केली होती. त्याची अंमलबजावणी फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून करण्यात आली. सुरुवातीपासून आतापर्यंत तीन पॉईंट झिरो चार लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी योजनेच्या वेबसाईटवर जाऊन किती हप्त्यांची रक्कम मिळाली या संदर्भात माहिती आणि इतर तपशील तपासू शकतात. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकोणीस हप्त्यांची रक्कम मिळालेली आहे. म्हणजेच जे शेतकरी पहिल्या हप्त्यापासून लाभार्थी आहेत त्यांना अडतीस हजार रुपये मिळाले आहेत. पुढची बातमी बघूया आपण. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मानच्या निधीची प्रतीक्षा. महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मानच्या सहा हप्त्यांची रक्कम मिळाली आहे. आता त्या योजनेच्या सातव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येण्यासाठी. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.